मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ आणि त्यामध्ये महाविकास आघाडी वर्सेस महायुती वर्सेस वंचित बहुजन आघाडी असे कुठेतरी आपल्याला एक समीकरण दिसून येत आहे. महाविकास आघाडीतर्फे संजय देशमुख यांचे उमेदवारी म्हणून नाव डिक्लेअर झाले. वंचित बहुजन आघाडी यांच्यामार्फत खेमसिंग प्रतापराव पवार यांचे नाव समोर आले, परंतु अद्यापपर्यंत महायुती यांच्यामार्फत कोणतेही नाव समोर आले नाही. ज्याप्रमाणे पहिले आपण बघितलं की जे खासदार भावना गवळी पाच टर्म ज्या निवडून आलेल्या आहे त्यांचं नाव कुठेतरी समोर येत होतं, नाव डिक्लेअर झालं अशी सुद्धा चर्चा झाली होती. आणि अगदी एक ते दोन दिवसाआधी प्रसार माध्यमातून त्यांचाच एक व्हिडिओ समोर झळकला, त्यामध्ये ते स्वतः खुद्द म्हणत होत्या की जी लोकसभा यवतमाळ वाशिम ची सीट त्यांनाच डिक्लेअर होईल, अशा प्रकारचं स्टेटमेंट आपण मीडियावर बघितलं. परंतु तेच आपण बघितलं की जे कॅबिनेट मंत्री आहे संजय राठोड यांचं सुद्धा नाव संभाव्य उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं होतं आणि त्या नावाची सुद्धा एक चर्चा सुरू होती. नेमकं लोकसभा यवतमाळ वाशिम जे आपला मतदारसंघ आहे, नेमका कोणता व्यक्ती खासदार पदावर बसणार हा सगळ्यात मोठा प्रश्न जनतेमध्ये सध्या चर्चेला जात आहे. आणि सगळ्यात मोठं जे महायुतीमध्ये संभाव्य उमेदवार म्हणूनच कुठेतरी चर्चा चालू आहे, कोणत्याही एका ठोस व्यक्तीचे नाव आणखी समोर आले नाही. अगदी जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदे मित्रपक्ष गटाचे, अजित पवार मित्रपक्ष गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांची पत्नी सौभाग्यवती मोहिनी नाईक यांचं सुद्धा नाव मोठ्या प्रमाणावर चर्चेला जात होतं. आता नेमकं खासदार भावना गवळी यांचं नाव काटण्याचं कारण, कापण्याचं कारण कुठेतरी जे ईडी आणि कंत्राटदार यांना धमकी या विषयावरून त्यांचं कुठेतरी नाव किंवा त्यांचा पत्ता कट करण्यात येत असल्याबाबतचं सांगण्यात येत आहे. आणि तेच दुसरीकडे कुठेतरी संजय राठोड जे कॅबिनेट मंत्री आहे, बंजारा समाजाचा उमेदवार आहे म्हणून, आणि जे आपण यवतमाळ वाशिम जे आपलं लोकसभा मतदारसंघ जर बघितलं तर बंजारा बगोल आपला एरिया आहे, त्यामुळे जर बंजारा समाजाचा उमेदवार आपण उभा केला तर कुठेतरी त्या उमेदवाराचे प्राबल्य हे मोठे राहील आणि कुठेतरी तो व्यक्ती निवडून सुद्धा येईल, असं एक समीकरण नेत्यांमार्फत, राजकारण्यांमार्फत काढले जात आहे. परंतु कुठेतरी जे मी आता सांगितलं, अजित पवार मित्रपक्ष गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या सुद्धा पत्नीचं नाव, त्यांच्या नावाची चाचपणी केली जात आहे. याचं कारण असं की जे कॅबिनेट मंत्री आहे संजय राठोड यांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे, त्यामध्ये ते स्वतः असे म्हणतात की मी खासदार पदाकरिता किंवा ही जी निवडणूक होत आहे त्या पदाकरिता मी इच्छुक नाही, माझं मंत्रीपद भलं आणि मी भला, अशा प्रकारचं स्टेटमेंट सुद्धा आपण मीडियावर ऐकलं. त्यामुळे नेमकं महायुतीमार्फत कोणत्या व्यक्तीचा चेहरा उमेदवार म्हणून समोर येणार हे अजूनही गूढ रहस्य आहे. आपण जर बघितलं दोन हजार एकोणीस मध्ये अशाच प्रकारचं कुठेतरी वातावरण निर्माण झालं होतं, त्यावेळेस सुद्धा खासदार भावना गवळी यांनाच तिकीट देण्यात आलं होतं. अगदी दोन दिवसा अगोदर आपण बघितलं की जे खासदार भावना गवळी समर्थक आहे ते चक्क महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना भेटायला चक्क मुंबईला गेले. लवकरात लवकर खासदार भावना गवळी यांना उमेदवार म्हणून जाहीर करा अशा प्रकारचं कुठेतरी त्यांचे बोल होते. आणि जर दोन हजार एकोणीसचा जर संदर्भ घेतला तर याही वेळेस तशाच प्रकारची कुठेतरी भूमिका दिसत आहे, कुठेतरी वातावरण तशाच प्रकारचं दिसत आहे आणि त्यामुळे यावेळेस सुद्धा खासदार भावना गवळी यांनाच तिकीट मिळेल असा सुद्धा कुठेतरी सिच्युएशन तशा प्रकारची आपल्याला यावेळेस सुद्धा दिसत आहे. परंतु ज्याप्रमाणे नाव चर्चेला जात आहे, आमदार इंद्रनील नाईक यांची पत्नी सौभाग्यवती मोहिनी नाईक, त्यानंतर जे कॅबिनेट मंत्री आहेत संजय राठोड यांचं नाव संभाव्य उमेदवार म्हणून मोठ्या प्रमाणावर चर्चेला गेलं होतं, चर्चेला जात सुद्धा आहे. खासदार भावना गवळी नंतर जर तिकीट कोणाला मिळेल तर कॅबिनेट मंत्री संजय राठोड असंच बोलल्या जात आहे. परंतु संजय राठोड यांचं स्टेटमेंट सुद्धा जग जाहीर झालेलं आहे. त्यामुळे नेमकं यवतमाळ वाशिम लोकसभा खासदार कोण, महायुतीमार्फत नवीन चेहरा कोणता येणार, उमेदवारासंबंधीचा प्रश्न आणखी सुटणार की नाही, महायुती कोणता चेहरा समोर आणेल, असे जे प्रश्न आहे ते मोठ्या प्रमाणावर आपल्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चेला जात आहे. प्रत्येकाच्या तोंडी विशिष्ट असे नाव चर्चेला जात आहे. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.